नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पवन शेजा ब्लॉग चॅनलवर. तर अ, मित्रांनो, मी आज आपल्या कौडगाव नगरीचे काही शेतकरी बंधू बांधव इथं माझ्यापाशी उभे आहेत. तर यांच्याशी मी आज अ, थोडाफार अ, त्यांचा रिव्ह्यू घेणार आहे की बाबा सध्याचं वातावरण
有人。
कसं आहे, काय बोलणार आहे त्याच्याविषयी थोडंफार. तर अ, आपलं नाव काय?
आकाश तोंडे.
तर अ, सध्याचं वातावरण कसं आहे, पाऊस काय म्हणतोय?
पाऊस आजच पडलाय, ती चांगला पडलाय, निवांत वातावरण आहे सध्या.
चांगला पडलाय का आजचा पाऊस?
हो, बेस्ट झालाय सध्याला.
कधी बंद कधी झाला पाऊस आजचा?
आज चार वाजता बंद झालाय.
असं आहे का? बरोबर. आपलं शेत किती आपलं?
पंधरा एकर.
काय काय केलंय?
ऊस आणि कापूस.
किती किती एकर केलंय?
ऊस दहा एकर, कापूस पाच एकर.
असं आहे का? छान आहे सगळं, ओके ना?
हो, सगळं ओके मध्ये.
बरोबर. आपल्या कॅमेऱ्याकडे बघा. तर अं, कापूस कसा आहे आपला?
नंबर एक मध्ये सध्याला तर कापूस. पाऊस पडलाय त्याच्यामुळे चांगलं झालंय.
असं आहे का? बरं बरं. तर अं, अजून कोणाला काही आहे का बोलण्यासारखं आपल्या? तर गणूभाऊ, आपण काय केलंय शेतात?
कापूस आणि ऊस.
मस्त आलेलं आहे का सगळं? बरोबर. बरं आकाश शेठ, अं, सध्या आपल्याला पावसाची गरज आहे का नाही?
हा, बोला ना. हा, गरज आहे, भरपूर पाऊस पाहिजे सध्याला अजून.
बरोबर. अजून बरेच दिवस पावसाचा काळ आहे म्हणायचं.
पण आज पाहिजे हो, नंतर पडून उपयोग नाही.
ठीक है.
हा, असं आहे का? बरं बरं बरं. तर पाऊस शंभर टक्के पडन, काळजी करू नका. तर अजून काय आपल्याला आहे का सांगायचं काही आपल्यावर?
काय सांगण्याचे तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही उत्तर देऊ. सोडा.
बरं, हातात घ्या आणि बोला तुम्हाला जे बोलायचं.
सोडा. सरकारने असं करावा, हे पंचनामे बिंचनामे करावात. पंधरा दिवस झालं कापसाचे बी लावलेले, सोयाबीन वाळून गेल्यात, मूग वाळून गेले, तर तरी ह्याची तत्काळ काळजी करून तलाट्यानी येऊन पंचनामे करून हाही त्यांना मदत करावी, एवढीच इच्छा आहे सरकारकडे.
पाऊस पडण्याची कृपा करा म्हणा तुम्ही. बरोबर. म्हणजे तुमचं फायनल असं म्हणणं आहे की सरकारने पाऊस पाडण्याची तेवढी कृपा करावी.
अहो, पाऊस सरकारच्या हातात नसतो पाडायचा कॅमेरा. हा.